हॅलो फ्रेंड्स, आज आपण रेल्वे सामान्य विज्ञानची रेल्वे ग्रुप डी च्या क्वेश्चन पेपर बघणार आहोत. त्यामध्ये क्वेश्चन पेपर कोणते आहे तर 22 ऑगस्ट 2022 शिफ्ट 3 ची क्वेश्चन पेपर आज आपण इथे घेणार आहोत. ठीक आहे, तर चला तर मग सुरुवात करूया. त्यामध्ये आपण पहिला क्वेश्चन बघूया, प्रेरित विभवांतराचे SI एकक कोणते? ठीक आहे, प्रेरित विभवांतर. आता ज्यावेळेस आपण रेल्वे सामान्य विज्ञानचा सिलेबस कंप्लीट केला त्यावेळेस म्हणजे सामान्य विज्ञान शिकवत असताना मी तुम्हाला बऱ्याच साऱ्या घटकांचे विभवांतरांचे एकक किंवा बाकीचे जे काही गोष्टी आहेत त्यांचे सर्वांचे एकक सांगितलेले होते, SI एकक, बरोबर आहे. मग त्यामध्ये प्रेरित विभवांतराचं एकक देखील मी तुम्हाला तिचे त्यावेळेस लेक्चर घेताना सांगितलेलं होतं. मग आता कोणता आहे तर चला तर मग बघूया. ऑप्शन काय आहे, पहिला आहे MV, दुसरा आहे V, त्यानंतर 3 MA आणि इथं आहे MA. ठीक आहे, आता याच्यामध्ये MA MV तर नाही असणार आहे, व्होल्ट आणि A म्हणजे अँपियर. ठीक आहे, आता या दोघांपैकी जर बघितलं तर विभवांतराचे SI एकक व्होल्ट हे आहे, बरोबर आहे की नाही? कारण आपण बघितलं विभवांतर हे कशामध्ये काउंट केलं जातं तर व्होल्ट या एककामध्ये काउंट केलं जातं. ठीक आहे, म्हणून मग आपल्या क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 व्होल्ट. मग त्याचं कारण काय आहे तर चुंबकीय प्रवर्तन जे असतं, चुंबकीय प्रवर्तन आणि विद्युत अभियांत्रिकीमध्ये हे व्होल्ट जे आहे ते वापरलं जातं. ठीक आहे, म्हणून मग आपण काय करतो तर SI एकक विभवांतराचं हे SI एकक व्होल्ट हे आहे. ठीक आहे, मग आपण ते लिहून घेऊया. प्रेरित विभवांतराचे SI एकक V म्हणजेच व्होल्ट आहे, जे की ते चुंबकीय प्रवर्तन आणि विद्युत अभियांत्रिकीमध्ये वापरले जाते, अभियांत्रिकीमध्ये वापरले जाते. ठीक आहे, आता इथे पहिला क्वेश्चन आपण सॉल्व्ह केला. ठीक आहे, आता त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 बघा. काही स्त्रियांमध्ये डिंबवाहिन्या अवरुद्ध होतात, अशा स्त्रिया मूल जन्माला घालण्यास असमर्थ ठरतात, कारण शुक्राणू फलनासाठी डिंबापर्यंत पोहोचू शकत नाही.
अशा प्रकरणात डॉक्टर IVF चा सल्ला देतात. खालील या प्रक्रियेचे काही टप्पे दिले आहे आणि त्यातील अयोग्य टप्पा तुम्हाला ओळखायचा आहे. त्यातील अयोग्य टप्पा ओळखा. ठीक आहे, बघा आता क्वेश्चन 1 बघा, स्त्रियांमध्ये डिंबवाहिन्या अवरुद्ध होतात, अशा स्त्रिया मूल जन्माला घालण्यास सक्षम नसतात. मग काय केलं जातं तर डॉक्टर काय करतात, IVF सेंटरमध्ये त्यांचा IVF सेंटरद्वारे मूल जन्माला घालण्याचा सल्ला देतात, बरोबर आहे. मग ते IVF सेंटरमध्ये बाळ कशा पद्धतीने जन्माला येतं तर त्यासाठी काही तुम्हाला इथे ऑप्शन दिलेलं आहे आणि त्यामधलं कोणतं अयोग्य ऑप्शन आहे ते तुम्हाला इथे शोधायचं आहे. ठीक आहे, आता बघा पहिला ऑप्शन आहे पूर्ण विकास गर्भाशयात होतो, डिंब आणि शुक्राणूंचे मेलन शरीराबाहेर होते. ठीक आहे, त्यानंतर 3 आहे युग्मनज तयार होते आणि आठवड्यानंतर ते गर्भाशयात ठेवले जाते. आणि 4 नंबरचा ऑप्शन आहे युग्मज बाहेर ठेवला जातो आणि त्याचा परीक्षा नळीत विकास होतो. ठीक आहे, आता यामध्ये जर बघितलं तर पूर्ण विकास गर्भाशयात होतो हे देखील बरोबर आहे, म्हणजे हे विधान जे आहे हे योग्य आहे. ठीक आहे, त्यानंतर डिंब आणि शुक्राणूंचे मेलन शरीराबाहेर होते हे देखील एक परफेक्ट सेंटेन्स आहे IVF च्या बाबतीत. मग इथे आपण काय करूया, योग्य. ठीक आहे, त्यानंतर पुढचा तिसरा पॉईंट बघा, युग्मनज तयार होते आणि आठवड्यानंतर ते गर्भाशयात ठेवले जाते, हे देखील योग्य सेंटेन्स आहे, बरोबर आहे. आणि त्यानंतर चौथा ऑप्शन आहे युग्मज बाहेर ठेवला जातो आणि त्याचा परीक्षा नळीत विकास होतो. आता आपण इथे बघितलं की पूर्ण विकास हा कशामध्ये होतो, पहिल्या पॉइंटमध्ये गर्भाशयात होत असतो आणि युग्मज बाहेर ठेवला जातो आणि त्याचा परीक्षा नळीत विकास होतो. मग हे आपल्याला काय सापडलं इथे, अयोग्य आन्सर सापडलं, जे की युग्मज हा बाहेर ठेवला जातो परंतु त्याचा विकास हा गर्भाशयात, पूर्ण विकास हा गर्भाशयात होत असतो. ठीक आहे, म्हणून मग आपण इथे जर बघितलं तर परीक्षा नळीमध्ये युग्मजाचा विकास होत नाही. ठीक आहे, म्हणून मग आपल्या क्वेश्चनचा आन्सरचा ऑप्शन नंबर आहे 4 नंबर, युग्मज बाहेर ठेवला जातो आणि त्याचा परीक्षा नळीत विकास होतो. ठीक आहे, आणि आपण इथे लिहूया की त्या पूर्ण विकास हा युग्मजाचा पूर्ण विकास हा गर्भाशयात होतो. युग्मजचा पूर्ण विकास गर्भाशयात होतो.
ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा क्वेश्चन नंबर 3, काचेच्या प्रिझम मधून जाताना पांढऱ्या प्रकाशातील टिंबटिंब घटक सर्वाधिक विचलित होते. आता काचेच्या प्रिझम मधून जाताना पांढऱ्या प्रकाशातील टिंबटिंब घटक सर्वाधिक प्रचलित होते. आता याच्यामध्ये आपल्याला ऑप्शन बघूया, निळा आहे, दुसरा आहे जांभळा, 3 नंबर आहे हिरवा आणि 4 नंबर आहे तर लाल. ठीक आहे, आता याच्यामध्ये जर बघितलं तर जेव्हा पांढरा प्रकाश काचेच्या प्रिझम मधून जातो तेव्हा तो त्याच्या घटक रंगामध्ये जांभळा रंग विचलित करत असतो. बघा, ज्यावेळेस पांढरा जो प्रकाश आहे तो ज्यावेळेस पारदर्शित होत असतो म्हणजे प्रिझम मधून बाहेर जात असतो त्यावेळेस त्याचा रंग कशा पद्धतीने तयार होतो तर जांभळा रंग विचलित होत असतो. म्हणजे पांढऱ्या प्रिझम मधून जाणारा जो रंग आहे तो रंग प्रिझमच्या काचेमधून कशा पद्धतीने प्रचलित होतो तर जांभळ्या रंगाने तो प्रचलित होत असतो. ठीक आहे, मग यामध्ये जर बघितलं तर सर्वात कमी तरंग लांबी ही सर्वात या प्रक्रियेलाच मग प्रकाशाचं अपस्करण असं म्हणतात. आणि त्याचबरोबर जांभळ्या रंगाची सर्वात कमी अशी तरंग लांबी असते आणि लाल रंग जो आहे तर त्या लाल रंग सर्वात कमी विचलित होत असतो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण या क्वेश्चनचं स्पष्टीकरण बघितलं. मग आपण इथे एकदा लिहून घेऊया, जांभळा सर्वात कमी तरंग लांबी, सर्वात कमी तरंग लांबी असते. ठीक आहे, आणि इथे लाल मध्ये काय येतं तर सर्वात कमी हा लाल रंग सर्वात कमी विचलित होतो. आणि इथे लिहूया की जेव्हा पांढरा प्रकाश काचेच्या प्रिझम मधून जातो, जेव्हा पांढरा प्रकाश काचेच्या प्रिझम मधून जातो तेव्हा तो त्याच्या घटक रंगामध्ये जांभळा रंग विचलित करतो.
त्यालाच अपस्करण असे म्हणतात, त्यालाच प्रकाशाचे अपस्करण असे म्हणतात. ठीक आहे. आता चला तर आता जर बघितलं तर विद्यार्थी मित्रांनो, आपण रेल्वे सामान्य विज्ञानचे बॅचेस चालू केलेली आहे ऑनलाईन. तर त्यासाठी इथे आपलं Railway Premi Marathi Classes ह्या नावाचं ऍप आहे. हे ऍप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तिथे सर्व प्रकारच्या बॅचेस, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य विज्ञान या तीनही सब्जेक्टच्या बॅचेस तुम्हाला इथून घेता येतील. ठीक आहे. जर तुम्हाला बॅच घेण्यासाठी काही अडचण आली किंवा काही माहिती हवी असेल बॅचेस बद्दलची, तर तुम्हाला खाली व्हाट्सअप नंबर दिलेला आहे 8550935262 या नंबरवरती तुम्ही मेसेज करून तुम्ही तुम्हाला हवी ती माहिती तुम्ही आपल्या Railway Premi Marathi Classes या ऍप बद्दल माहिती विचारू शकता. ठीक आहे. चला तर मग आता पुढचा क्वेश्चन आपण इथे बघूया. 4 नंबरचा क्वेश्चन आहे, दिलेल्या मुख्य अक्षावरील बिंदूवर गोलीय आरसा प्रकाश किरण शलाका अभिसृत करते, त्यानुसार खालीलपैकी कोणते विधान आरशाबाबत सत्य आहे? ठीक आहे. आता पहिला आहे वापरलेला आरसा अंतर्वक्र आहे, दुसरं विधान आहे आरशाला धन नाभीय अंतर आहे आणि तिसरं आहे अभिसरण बिंदू आरशाची मुख्य नाभी होय. ठीक आहे. आता यामध्ये जर बघितलं तर अभिसरण बिंदू आरशाची मुख्य नाभी होय. आता यामध्ये जर बघितलं तर कोणतं विधान बरोबर आहे किंवा कोणतं विधान सत्य आणि असत्य आहे तर ते बघूया. त्यामध्ये पहिलं ऑप्शन आहे केवळ बी. बी विधान म्हणजे हे आरशाला धन नाभी अंतर आहे. त्यानंतर केवळ ए आणि बी, एन ए आणि सी दोन्ही वापरलेला आरसा अंतर्वक्र आहे आणि अभिसरण बिंदू आरशाची मुख्य नाभी आहे. केवळ ए म्हणजे वापरलेला आरसा अंतर्वक्र आहे आणि केवळ ए आणि बी दोन्ही जे की वापरलेला आरसा अंतर्वक्र आहे आणि आरशाला धन नाभीय अंतर आहे. ठीक आहे. आता बघितलं तर जेव्हा गोलीय आरसा प्रकाशाचे किरण शलाका एका बिंदून अभिसरित करतो तेव्हा तो अंतर्वक्र आरसा असतो. ठीक आहे. आणि सी ज्या बिंदूवरती काय होत असतं ते प्रकाश करणे अभिसारित होते, प्रकाश किरण अभिसारित होतात त्या बिंदूला काय म्हटलं जातं तर आरशाचे मुख्य नाभी असं म्हटलं जातं. ठीक आहे. म्हणजेच काय तर मग या पॉइंट मध्ये आपल्याला दोन गोष्टी समजल्या. एक म्हणजे वापरलेला आरसा हा अंतर्वक्र आहे आणि दुसरं म्हणजे काय तर प्रकाशाच्या किरणांचं अभिसरण होऊन आरशातून निघणारे प्रकाशाच्या किरणांचं अभिसरण होतं आणि अभिसरण झाल्यानंतर ते कुठे जाऊन पडतात तर मुख्य नाभीवरती जाऊन पडतात. म्हणजेच काय तर ए सत्य आणि असत्य, मग ए आणि सी हे दोन्ही काय आहे तर आपले आन्सर ए आणि सी हे दोन्ही पर्याय जे आहे ते आपला आन्सर आहे. ठीक आहे. मग आपण इथे त्याचं एक स्पष्टीकरण लिहून घेऊया की जेव्हा गोलीय आरसा अभिसारित करतो तेव्हा तो आरसा अंतर्वक्र असतो. आणि जे पुढचा जो पर्याय आहे तो म्हणजे सी नंबरचा, जो की ज्या बिंदूवर प्रकाश किरणे अभिसारित होतात त्या बिंदूला आरशाची मुख्य नाभी म्हणतात, मुख्य नाभी असे म्हणतात. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण या स्लाइडमध्ये क्वेश्चन 4 पर्यंत इथे बघितलं. ठीक आहे, राहिलेले जे क्वेश्चन आहे ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूया. आता आपण क्वेश्चन नंबर 5 बघत आहोत. तर बघा, चुंबक कुंडलाजवळ नेल्यास कुंडलात प्रेरित विभवांतर निर्माण होते. जर आपण कुंडलाजवळील चुंबकाची चाल वाढवल्यास काय होईल? ठीक आहे, आता कुंडलाजवळ प्रेरित विभवांतर तयार झाल्यानंतर कुंडलाजवळची जर चाल वाढवली तर काय होईल हे आपल्याला इथे शोधायचं आहे. ठीक आहे, माहित पाहिजे. तर आता बघा, पहिलं ऑप्शन आहे कुंडलातील प्रेरित प्रवाह समान राहील. दुसरं ऑप्शन आहे कुंडलातील प्रेरित विभवांतरात वाढ होते. तिसरं ऑप्शन आहे प्रेरित विभवांतर समान राहील आणि कुंडलातील प्रेरित विभवांतरात घट होते. ठीक आहे, तर यामध्ये जर बघितलं तर ज्यावेळेस प्रेरित विभवांतर निर्माण होतं त्यावेळेस त्याची चाल कशी केली वाढवल्यास काय होणार आहे, तर त्याचं विभवांतर देखील काय होणार आहे, वाढणार आहे. म्हणून मग आपल्या क्वेश्चनचा ऑप्शन नंबर काय येत आहे, कुंडलातील प्रेरित विभवांतरात वाढ, जे की 2 नंबरचा आपला ऑप्शन आहे. ठीक आहे, हा जो ऑप्शन आहे तो आपला ऑप्शन आहे. ठीक आहे, मग याचा हे जे आहे जसं की फरांडेचे विद्युत चुंबकीय प्रवर्तकाचे जे नियम आहे त्या नियमानुसार जर बघितलं तर विभवांतराची जर चुंबकाची चाल जर वाढली तर त्याचं काय होतं, विभवांतर देखील वाढल्या जातं. मग आपण ते इथे लिहून घेऊया. जसं की फरांडेच्या विद्युत चुंबकीय प्रवर्तनाच्या नियमानुसार ज्या बिंदूला आरशाची नियमानुसार कुंडलात प्रेरित विभवांतर होते. ठीक आहे, हे झालं पहिल्या क्वेश्चनचा आन्सर. सेकंड नंबरचा क्वेश्चन बघा आता, खालीलपैकी कोणते एक डोबेरायनरचे त्रिके नाही? कोणतं एक त्रिक आहे जे की डोबेरायनरचं नाही? आता पहिलं जे आहे LI म्हणजे काय तर लिथियम आहे. ठीक आहे, त्यानंतर Na आणि K, sodium आणि पोटॅशियम, Na K, Na K. आता लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम. त्यानंतर पुढे जर बघितलं तर कॅल्शियम, त्यानंतर स्टॅशियम आणि बेरियम आहे हा. ठीक आहे, त्यानंतर खाली जर बघितलं तर लिथियम NPSB आहे. ठीक आहे, NPSB मध्ये जर बघितलं तर नायट्रोजन, फॉस्फरस आणि पुढचा जो आहे तो आहे आपला अँटीमनी आणि त्यानंतर हा C जो आहे तो आहे क्लोरीन, बेरियम आणि आयोडीन. ठीक आहे, बेरियम आणि आयोडीन. तर यामध्ये जर बघितलं तर NPSB हे त्रिक नाहीये. ठीक आहे, कारण जर बघितलं तर त्रिकांमध्ये सर्वांमध्ये गणसंख्या असते आणि यांच्यामध्ये SB हा जो आहे जसं की त्याला आपण अँटीमनी असं म्हटलं जातं, हे जे त्रिक आहे ते हे त्रिक नाहीये. ठीक आहे, हे त्रिके नाही. ठीक आहे, मग आपल्याला काय येईल मग केवळ 3, केवळ 2, केवळ 4, केवळ 1. मग उत्तराचा आन्सर नंबर काय येतोय केवळ 3, म्हणजेच ऑप्शन नंबर आहे 1 नंबरचं केवळ 3. ठीक आहे, त्यानंतर आता पुढे बघा 7 नंबरचा क्वेश्चन, खालील विधानांचा विचार करा आणि योग्य उत्तर ओळखा. ठीक आहे, धुण्याचा सोडा सोडियम क्लोराईड पासून बनवला जातो.
धुण्याचा सोडा सोडियम क्लोराईड पासून बनवला जातो, हे पहिलं उदाहरण आहे आणि विधान सॉरी. आणि त्यानंतर सेकंड नंबरचं विधान आहे, ते घाण आणि ग्रीसवर पाण्यात विरघळणारी उत्पादने निर्माण होण्यास हल्ला करतात, नंतर ते पाण्यात विसळल्यावर धुतले जातात. ठीक आहे, आता यामध्ये धुण्याचा सोडा हा सोडियम क्लोराईड पासून बनतो की कार्बोनेट पासून बनतो? तर आपल्याला माहित आहे धुण्याचा सोडा हा कार्बोनेट आहे, बरोबर आहे की नाही? मग आपण इथे लिहू शकतो की धुण्याचा सोडा हा कार्बोनेट आहे, धुण्याचा सोडा कार्बोनेट आहे. आणि दुसरं असे सेंटेन्स आहे, ते घाण आणि ग्रीसवर पाण्यात विरघळणारी उत्पादने निर्माण होण्यास हल्ला करतात. बघा आता धुण्याचा सोडा काय काम करत असतो, तर जो घाण आहे, त्यानंतर जे खराब काही कपडे वगैरे असतात तर ते त्यांच्यावरती हल्ला करून ते व्यवस्थित चांगले स्वच्छ करण्याचं काम कोण करत असतं, तर ते धुण्याचा सोडा करत असतं, बरोबर आहे. म्हणजे हे जे विधान आहे हे सत्य आहे, किंवा हे विधान जे आहे, हे विधान जे आहे ते सत्य आहे आणि हे विधान जे आहे ते असत्य आहे. ठीक आहे, कारण सोडियम क्लोराईड पासून धुण्याचा सोडा न बनता सोडियम कार्बोनेट पासून धुण्याचा सोडा बनतो. ठीक आहे, मग आता आपण ऑप्शन बघूया. आपलं पहिलं ऑप्शन आहे विधान 2 हे सत्य आणि विधान 1 हे असत्य आहे. पहिलं आहे विधान 2 हे सत्य आहे आणि विधान 1 हे असत्य आहे. ठीक आहे, विधान 1 सत्य, विधान 2 असत्य आहे आणि त्यानंतर दोन्ही विधाने सत्य आहेत आणि दोन्ही विधाने असत्य आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला माहिती आहे हे जे आहे हे सत्य आहे आणि वरचं जे आहे ते असत्य आहे. म्हणजे विधान 2 हे सत्य आणि विधान 1 हे असत्य, असं कोणतं ऑप्शन आहे, तर 1 नंबरचं ऑप्शन आहे. म्हणून मग आपल्या क्वेश्चनचा आन्सर येत आहे विधान 2 हे सत्य आणि विधान 1 हे असत्य आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आता पुढे बघा, पुढे 8 नंबरचा क्वेश्चन दिलेला आहे. दिलेल्या अभिक्रियेत टिंबटिंब क्षपणक म्हणून कार्य करतो. त्यामध्ये पहिला आहे Fe2O3 plus 3CO 2Fe plus 3CO2. ठीक आहे, आता याच्यामध्ये या क्षपणक अभिक्रिया आहे आणि याच्यामध्ये कोण कार्य करत असतं, तर यामध्ये जर बघितलं तर CO म्हणजेच कार्बन डायऑक्साईड, बरोबर आहे की नाही, हा क्षपणक आहे. ज्या पदार्थांचे ऑक्सिडेशन होते, ज्या पदार्थांचे ऑक्सिडेशन होते तो पदार्थ क्षपणक म्हणून कार्य करतो.
क्षपणक म्हणून कार्य करतो, म्हणून CO हा क्षपणक आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथे क्वेश्चन नंबर 8 पर्यंत हा स्लाइड बघितली. राहिलेले जे पुढचे 2-3 क्वेश्चन आहे ते आपण पुढच्या स्लाइड मध्ये बघणार आहोत. आता आपण क्वेश्चन नंबर 9 बघूया. बघा 9, हरितेजा 4 किलोमीटर पर आवर वेगाने त्याच्या शाळेत चालत गेला आणि स्कूटरवरून 20 किलोमीटर पर आवर वेगाने परत आला तर त्याच्या दोन्ही दिशांनी केलेल्या प्रवासाची सरासरी वेग काढा. प्रवासाचा सरासरी वेग काढा. ठीक आहे, आता आपल्याला दोन्ही दिशांनी प्रवासाचा, दोन्ही दिशांनी केलेला जो प्रवास आहे त्या प्रवासाचा वेग आपल्याला इथे काढायचा आहे. ठीक आहे, मग त्यासाठी आपल्याला अगोदर वेग काढण्याचं सूत्र माहित पाहिजे, जे की वेलोसिटी बरोबर काय आहे, total distance upon time. ठीक आहे, हे झालं सूत्र. मग सूत्रानुसार जर बघितलं तर पहिला V1 वेग किती आहे, पहिला 4 किलोमीटर पर आवर आणि V2 दुसरा वेग किती आहे, 20 किलोमीटर पर आवर. ठीक आहे, आता यानुसार आपल्याला काय करायचं आहे, सूत्रानुसार टाकून घ्यायची आहे संख्या. 2 V1 V2 upon time किती आलेला आहे, V1 V2. ठीक आहे, हे माहित नाही आपल्याला काहीच. आता पुढे बघा, सूत्रानुसार जर टाकलं तर 2 गुणिले 4 गुणिले 20 डिवायडेड बाय खाली किती टाइम येतो, 4 अधिक 20. इथे किती झाले मग, 4 2 8 आणि 8 20 8 160 आणि 20 अधिक 4 किती झाले, 24. मग 24 ने जर याला डिवाइड केलं तर उत्तर येतं 6.66, म्हणजे 6.66 येतं. ठीक आहे, मग आपल्याला आन्सर काय आहे, तर मग आपल्या इथे 6 किलोमीटर पर आवर. ठीक आहे, याचं कन्फर्म आन्सर येत नाही कारण पुढचे बाकी उरते, त्यामुळे मग आपण काय केलं, 6 किलोमीटर आवर हे आन्सर घेतलं. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा क्वेश्चन नंबर 10, वनस्पतीमधील उत्सर्जनाचे विविध प्रकार खालीलपैकी कोणत्या पर्यायाद्वारे दर्शवले आहेत. ठीक आहे, वनस्पतीचे उत्सर्जनाचे विविध प्रकार, उत्सर्जन कशाचं सांगितलंय, वनस्पतींचं उत्सर्जन कशा पद्धतीने होतं ते आपल्याला इथे बघायचंय. पहिले बघा काय ऑप्शन आहे, केवळ बाष्पोत्सर्जन आणि विसरण. दुसरा ऑप्शन आहे केवळ विसरण आणि साठवण. तिसरा आहे केवळ बाष्पोत्सर्जन आणि साठवण आणि चौथा आहे बाष्पोत्सर्जन, विसरण आणि साठवण. ठीक आहे, तर यामध्ये जर बघितलं तर वनस्पतीमधील उत्सर्जन हे बाष्पोत्सर्जन, विसरण आणि साठवण यानुसार होत असतं. मग बाष्पोत्सर्जन म्हणजेच काय, तर बाष्पोत्सर्जन हे पानांद्वारे म्हणजेच पानामधून अतिरिक्त पाण्याचा जो साठा असतो तो बाहेर टाकण्याचं कार्य कुठून केलं जातं, तर बाष्पोत्सर्जन मधून केलं जातं. त्यानंतर विसरण आहे. मग विसरण म्हणजे काय, कोणती क्रिया होती यामध्ये, तर यामध्ये जर बघितलं तर विसरण म्हणजेच काय, तर यामध्ये टाकाऊ वायू पदार्थ जे आहे ते टाकाऊ वायू पदार्थ जसं की कार्बन डायऑक्साईड आहे, ऑक्सिजन आहे, यांसारखे काही टाकाऊ वायू पदार्थ जे आहे ते बाहेर टाकण्याची जी विसरणाची प्रक्रिया आहे तिला काय म्हटलं जातं, तर रंध्राद्वारे ते बाहेर टाकले जातात, त्या प्रक्रियेला विसरण असं म्हटलं जातं. आणि त्यानंतर साठवण म्हणजे काय, तर साठवण म्हणजे असा प्रकार की ज्यामध्ये काय केलं जातं, काही टाकाऊ पदार्थ जसे की डिंक आहे, राळ आहे, टेनिन आहे यांसारखे टाकाऊ पदार्थ वनस्पतींच्या बुडामध्ये खोडामध्ये साठवले जातात, म्हणजे जुन्या प्रकारामध्ये झायलममध्ये साठवले जातात. मग त्यांनाच काय म्हटलं जातं, तर त्याला साठवण असं म्हटलं जातं आणि काही कालांतराने ते झाडावरती बाहेर टाकले जातात. ठीक आहे, मग त्यांनाच काय म्हटलं जातं, तर साठवण असं म्हटलं जातं. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण काय केलं इथे, तर railway group D चा 22 ऑगस्ट 2022 शिफ्ट 3 चे जे क्वेश्चन पेपर आहे त्यामधले जे टोटल 20 पैकी क्वेश्चन आलेले असतात त्यामधले पहिले 10 क्वेश्चन आपण इथे पूर्ण कंप्लीट केलेले आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण रेल्वे प्रेमी मराठी या ऍप वरती आपले क्लासेस या ऍप वरती आपण आपले रेल्वे सामान्य विज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता या तीनही सब्जेक्टच्या बॅचेस चालू केलेल्या आहेत किंवा सुरू केलेल्या आहे. जर तुम्हाला कोणाला बॅच घ्यायचे असतील तर तुम्ही खाली व्हाट्सअप नंबर दिलेला आहे बघा 8550935262 या व्हाट्सअप नंबरवरती मेसेज करून किंवा तुम्ही डायरेक्टली ऍप डाउनलोड करून प्ले स्टोअरवरून ऍप डाउनलोड करायचा आणि त्यातून तुम्ही आमच्या बॅचेस घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग पुढच्या लेक्चरला भेटूया पुढच्या क्वेश्चन सोबत. Thank you.